आपण देख रहे gor tv channel.
जय गोर, जय मरियम्मा, जय सेवालाल। गोर टीव्ही channel पर आपण से गोर भाई बहनेरो आओ भगत छ। आपण देखते रहो gor tv channel.
आता पप्पू भाऊनी दादानी एक चांगली गोष्ट म्हटले, भारताला स्वातंत्र्य मिळून बहात्तर वर्ष झाले. बहात्तर वर्षामध्ये जर आम्ही आमचा जर लोकप्रतिनिधी ठरवत नसाल, कोणती तरी पार्टी बाहेरून देऊन टाकते आणि आम्ही मॉब मॉबमध्ये जे ज्याच्या मागे मॉब आहे त्या लोकांना निवडून देतात. पाच वर्ष एकही पार्लमेंट किंवा संसद भवनामध्ये जाऊन एकही गोष्ट बोलत नाही, अशा मुक्या जनावराला वाट लावून आमचा फायदा होणार नाही. हे क्लिअर समजून घेणं गरजेचं आहे. आज काय काय समस्या आहेत आमची. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छितो की आम्ही आमच्या समाजामध्ये का तर पहिलं घर घर जर दुरुस्त झालं तर मग नंतर गाव आहे, गाव दुरुस्त झालं तर तालुका दुरुस्त करता येते. याच्यासाठी पहिले आम्ही आमच्या समाजामध्ये आमच्या समाजामध्ये संघटित करण्यासाठी काम केलं. आज जवळपास आमच्या तांड्या तांड्यामध्ये जाऊन तांड्याच्या लोकांना एकत्रित करून मागील म्हणजे पक्ष पार्टीमध्ये गुरफटून जे गेले होते त्या लोकांना आम्ही एकत्रित आणलं. किंवा समाज काय, समाज मोठा आहे की तर पार्टी मोठी नाही, समाज मोठा आहे याच्यासाठी आम्ही समाजासाठी सगळ्या लोकांना एका जागी आणलं. समाजाला हे करून समाजाच्या अलग अलग शिक्षणासाठी काम करतात, शिक्षणाचं प्रबोधन करण्यासाठी काम केलं. त्याच्यानंतर आम्ही काही की दारूबंदीवरती काम केलं. त्याच्यानंतर बा आमचे मुलं इथं मोठे मोठे ऑफिसर व्हावं यासाठी शिक्षणासाठी मार्गदर्शन करण्याचं काम मागील अठरा वर्षापासून काम करत आहोत. आज आमचं एक हे झालं किंवा ध्येय हे झालं की बाकी इतरांना समदुखी विचार लोकांचे हे बघल्या तर बाकी लोकांचं बी इथं वाली कोणी नाही, बाकी लोकांचं बी कोणी हे करणार गेले. यास यासाठी एक उपेक्षित वर्ग लढा म्हणून अलग अलग S C S T O B C minority या सगळ्या लोकांना एकत्रित आणून आपलं काय ताकद बनते, आपली काय ताकद बनू शकते का याच्यासाठी काम करते.
आज आज घडीला जर विचार केला तर आज समस्या जे आहेत ते समस्या सुटल्या नाही, समस्या सुटल्या नाही. समस्या तर दूरची गोष्ट आहे, आम्ही लोकप्रतिनिधित्व ठरविले नाही. आणि आज आमचे आमच्यामधले काही लोक काही लोक एक वानर होतो, वानर एक माकड काय करायचं तळ्यामध्ये एका दिवशी काय की रोज पाणी प्यायला जायचं, रोज पाणी प्यायला जायचं आणि एका दिवशी त्या तळ्या तळ्यामध्ये त्याचे पाय घसरलं आणि तळ्यात पडले, तळ्यात पडले, तळ्यामध्ये पडले की ते सगळ्याला ओरडा ओरडा आरडा ओरडा करू लागलं की बा जग बुडालं, जग बुडालं, जग बुडालं. सगळे लोक परेशान झाले, सगळे लोक परेशान झाले की बा जग कसं काय बुडते, जग कसं काय बुडते. ते त्याच्यापाशी गेले, बा काय झालं, जग कसं काय बुडाले, मला मला बाहेर काढा मग नंतर सांगतो, मला बाहेर काढा मग नंतर सांगतो. अरे बा सांग ना काय, नाही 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 मला पहिले बाहेर काढा. घेतलंय त्याला बाहेर काढलंय, अरे आता तरी सांग काय झालं, कसं काय जग बुडाले. अरे येड्यानं म्हणे मी बुडला असता तर जग बुडलं असतं ना म्हणे. आणि आपल्यामधले काही लोक असं जग बुडाले म्हणून काम करतायत, असं जग बुडले, जग बुडे बुडल्याचं ना हे बहाणा करून स्वतःची पोळी बांधण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व टिकण्यासाठी. माझ्या भावानो, इथं हे जे लोक आहेत तर सोळा वेळेस आम्ही लोकप्रतिनिधित्व याला पार्लमेंटमध्ये वाट लावल्या, संसदमध्ये वाट लावल्या. या सांसदवाल्यांनी इथं तिथं गेले पण स्वतःचीच पोळी बांधून बसले, स्वतःच घराणं मोठं करून घेतले, स्वतःची शिक्षण व्यवस्था मोठी करून घेतले. मग आम्ही आम्ही केव्हा ठरवणार आहोत, आमचं केव्हा ठरवणार आहोत? आमचं जर आमच्या विचाराचं, आमच्या आमच्या प्रश्नाचं जर तिथं जाण करून देणारा लोकप्रतिनिधी असावा तर तिथं जाऊन लोकाची लोकाची चाकरी करणारा, लोकांचा गुलामी करणारा नेता असावा, याच्यामध्ये विषय विचार करणं गरजेचं. जोपर्यंत आम्ही आमचा विचार करणार नाही तोपर्यंत आम्हाला इथं इज्जत भेटणार नाही. इज्जत कुठं गावात भेटत नाही, इज्जत कुठं बाजारात भेटत नाही. आता तुम्ही बाजारात फिरून या, तुम्हाला इज्जत भेटते का? घ्या बा शंभर रुपये दोनशे किलो दोन किलो इज्जत द्या म्हटलं तर इज्जत इज्जत भेटत नाही. मान सन्मान मिळवायचा असेल तर तुम्हाला आम्हाला एक समदुखी जातीला एका जागी यावं लागेल आणि आपला प्रतिनिधी ठरवावा लागेल. आपला प्रतिनिधी ठरवावा लागेल तरच तुम्हाला आम्हाला मान सन्मान भेटू शकतो. जे पाण्याचा प्रश्न म्हणतोय आता आजोबा म्हणत होते की बा पाण्याचा प्रश्न आहे. अरे पाण्याचा प्रश्न तुम्हाला कोपऱ्याला गुळ लावला आहे. इथले लोक कोपऱ्याला गुळ लावतात आणि कोपऱ्याला गुळ, आता कोपऱ्याला गुळ मी कराट्यामध्ये फाईव्ह अँड ब्लॅक बेल्ट आहोत, पाच वेळेस मध्ये कराटे ब्लॅक बेल्ट झालेले आहे. माझं कोपऱ्याला मुंडकं पुजला, तुमचं पुजून पोहोचते काय बघा. आणि इथं कोपऱ्याला गुळ लावाले आणि तुम्हाला आम्हाला म्हणाले की खा, पोट भरून खा. अरे तोंडच पुचत पोहोचत नाही तर पोट भरून कुठून कुठून खाणार आम्ही? पोट भरून कसे येणार? याच्यासाठी आम्हाला हे ठरवावं लागेल, आमचं काहीतरी अस्तित्व राहावं, समदुखी समविचारी तिथं आवाज उचलणारा, म्हणजे जांभळ्या आल्यावरच तोंड फाडणारा नसावा. जांभळ्या आल्यावर आतापर्यंत सोळा टाइम जे गेले या पक्षां पार्टीचे तिथं मनुवादी विचाराचे लोक गेले आणि तिथं फक्त जांभळ्या आल्यावरच तोंड फाडायला काम केलं माझ्या. यासाठी तुम्हाला आम्हाला हे ठरवायचं आहे की आता काय करायचं, आता काय करायचं. आता जर आम्ही विचार करत नसाल तर मी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला बॉन्ड पेपरवरती लिहून देतोय की येणारा काळ तुम्हाला आम्हाला कवाहीच माफ करणार नाही. तुमचे जे नातवड नातू येतील, नातू ते येतील, हे लोक तुम्हाला आम्हाला कदापि माफ माफ करणार नाही. स्वातंत्र्य भारताच्या बहात्तर वर्षामध्ये आम्हाला इथं जाती जातीमध्ये तडा करून काही इथंच इथंच गुरफटून टाकले. इथंच तुम्ही लढत राहा, आम्ही वरी आम्ही राज करतो म्हणून इथंच तुम्हा तुम्हा आम्हाला इथं गुरफटून टाकले. तुम्ही आम्ही विचार करायचे का तर आज विचार करायची वेळ आली आहे. आज जर विचार नाही केला तर येणारा काळ कदापि माफ करणार नाही. का तर हे लोक शिक्षणावरती काही बोलत नाही. शिक्षणावरती बाबासाहेबांनी शिक्षणावरती भरपूर हे केले, पण शिक्षणावरती आजकालचे लोक कोणीच बोलत नाही. शिक्षणावरती कोणी बोलत नाही, रोजगारावरती कोणी बोलत नाही. आज जर अलग अलग जर समस्या बघल्या, समस्यावरती कोणी बोलत नाही, पण यायला पाकिस्तान महत्वाचं वाटते, पाकिस्तानसाठी बोलणं महत्वाचं वाटते, याला दुसऱ्या जातीवर आरोप करण्यासाठी हे महत्वाचं वाटते, दुसऱ्या पार्टीवर आरोप करण्यासाठी महत्वाचं वाटते, पण लोकांचं भवितव्य घडविण्यासाठी महत्वाचं वाटत नाही. हे महत्वाचं, हे तुम्हाला आम्हाला विचार करायची गरज आहे. जर आज नाही विचार केला तर आज पूर्ण शिक्षण पूर्ण प्रायव्हेट करून टाकले, शिक्षण पूर्ण प्रायव्हेट करून टाकले. आज तुम्ही गावामधल्या शाळामध्ये जाऊन व्यवस्था बघा काय हाल आहे. शिक्षक भेटत नाही, मुलाला कुठे शिक्षण मिळत नाही. जे मुलं शिक्षण ज्याचे ज्याच्या बापदादापाशी जास्त पैसे आहेत तेच मुलं शिक्षण शिकून वरी जात आहेत. गरीब गोरगरिबाचे लोक इथं गोरगरिबाची जनता कुठंच काही हे होत नाही. याच्यासाठी या विषयी विचार करणारा लोकप्रतिनिधी असावा. जग बुडणारा म्हणजे माकडा, एक माकडासाठी जग बुडण्यासाठी विचार करू नका माझ्या बंधू बहिणी. जर तर तुम्ही आम्ही आज जर ना विचार केला तर येणारा काळ तुम्हाला आम्हाला कदा कदापि माफ करणार नाही. याविषयी विचार करणं गरजेचं आहे. याच्यासाठी मी मी तुम्हाला इतकंच हे सांगितले इच्छितो की जोपर्यंत तुम्ही आम्ही आमच्या विचाराचं आमच्या म्हणजे सुखदुःखामध्ये धावून येणारा तसा नेता जर विचार केला तर तरच आम्हाला कुठेतरी मान सन्मान इज्जत मिळेल, अन्यथा मिळणार नाही, मिळणार नाही. पार्टी पक्षाचे लोक जर तुमचं भला केलं असतं तर बहात्तर वर्ष झाले काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले, शिवसेनावाले, बीजेपीवाले आणि कोणते कोणते लोक हे लोक जर तुमचे भला केला असतं, वर्षाला काका एक टक्का जर भला केला असता ना, वर्षाला एक टक्का जर आज आमचा पूर्ण जे उपेक्षित लोक आहेत बहात्तर टक्के समोर गेला असतं समाज. बहात्तर टक्के हे लोक कोपऱ्याला गुळ लावून बसले, कोपऱ्याला गुळ दोन पोहोचत नाही काका. यावर विचार विचार करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आम्ही आमचं आमच्या आणि आज काय आहे आमच्यामध्ये एक काकाने म्हटले बा पैशाचं पैशाचं काही नाही काका. जर आम्ही ठरवलं ना, आम्ही ठरवलं, आज काय झालंय ते लोक नाही फार कमी आहेत, ते लोक फार कमी आहेत. आम्ही लोक म्हणजे जवळपास पंच्याऐंशी टक्के एकीकडे आहेत आणि पंधरा टक्के लोक तिथं राज करून बसले. पंच्याऐंशी टक्के जर लोक ठरविले तर या देशामध्ये आमचं हुकूमत येऊ शकते, आमची ताकद बनू शकते. पण आम्ही लोक आमच्यामधले डेअरिंगच मारून टाकले, आमच्यामधले जे डेअरिंग होती ते मारून टाकले की बा हे आमच्या याचं नाही, या हे मोठ्या लोकांचं आहे, पैशावाल्या लोकांचं आहे. अरे जर आज आम्ही असं ठरविलं की आम्ही आमच्या घरच्या भाकरी खाऊन आज आम्ही करताय, आमची आम्ही आमच्या घरच्या भाकरी खाऊन आमचं आमच्या विचाराचं आमच्या काम आमच्यासाठी काम करणारा नेता जर आम्ही आज केला तर येणाऱ्या काळामध्ये मला हंड्रेड पर्सेंट विश्वास आहे या हिंगोली मतदारसंघामध्ये आपल्या विचाराचं समदुखी विचाराचं माणूस तिथं पार्लमेंटमध्ये आपण वाट लावू शकता. याचा विचार केला नाहीतर काय थोडं बहुत शिकलेलं असलं अनपढ, नाहीतर काय इथल्या लोकांना एक सवय लागलेली आहे, ट्रकाच्या ड्रायव्हरला बी आम्ही पार्लमेंटमध्ये वाट लावून देतात. ट्रकाची ड्रायव्हर जे किन्नरपणे करत होतं त्या माणसाला बी आम्ही पार्लमेंटमध्ये वाट लावता. का तर आम्हाला शोकांती माहीतच नाही ना काय करायचं आहे, कोणाला वाट लावायचं आहे, कसं वाट लावायचं आहे, हे म्हणजे आम्ही विचारच केला नाही ना. का तर आम्ही आमच्या भविष्याचा विचारच करत नाही. आम्हाला बेरोजगार वरती आमचे मुलं बेरोजगार फिरतात, या बेरोजगारला रोजगार देणार कोण यासाठी या या हे हे लोकप्रतिनिधी आम्हाला हे मान्य नाही. आम्हाला काहीतरी दुसऱ्याला भूलून काहीतरी दुसऱ्याला लोका लोकांमध्ये भांडणं लावणारे लोका लोकांसाठी आम्ही काम करताय. तर या विषय तुम्ही तुम्ही आम्ही विचार करूया. मी तुम्हाला ही एक आवर्जून विनंती करतो की या विषयावर आपण विचार करून आपल्या विचाराचं, आपल्या समदुखी विचाराचं माणूस तिथपर्यंत जोपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत आम्हाला काहीच मिळणार नाही. याच्यावरती तुम्ही विचार करावा इतकीच मी हे करतो आणि मी इथं थांबतो. जय मानवता, जय श्रीराम.
ई व्हिडिओ पूरो देखे बद्दल तमारो गोर टीव्ही चॅनल वडीती कळजेर गाठे कनीती धन्यवाद. जय गोर, जय मर्यामा, जय सेवालाल. देखते रहो गोर टीव्ही चॅनल.